नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुम्हाला पुन्हा एकदा एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच शिक्षक भरती प्रक्रियेतील जी मुलाखत यादी आहे ती प्रसिद्ध झाली आणि अनेक विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी असणाऱ्या ज्या काही संस्था आहेत त्यामधील जो असणारा पर्याय आहे त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या संस्था ज्या काही पाच असतील दहा असतील त्या संस्था मुलाखतीसाठी त्यांची नावं जाहीर झालेली आहेत. पण त्या ज्यावेळेस प्रसिद्धी पत्रक जाहीर झालं होतं त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण मुद्दा नमूद केलेला होता की ज्यामध्ये काही ज्या संस्था होत्या त्यांनी जो मुलाखत जो पर्याय निवडला होता त्या मुलाखतीसाठी असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थी जे मुलाखतीसाठी येणार होते त्यासाठीची माहिती थांबवली होती किंवा ती मुलाखत रद्द केली गेली होती. अगदीच विद्यार्थ्यांना ती असणारी माहिती आपल्याला त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये मिळाली देखील होती. परंतु त्या कोणत्या अशा संस्था आहेत की ज्यांनी होणारी मुलाखत थांबवली आणि साधारणतः अशा किती जागा आहेत की त्या त्या यादी थांबवल्यामुळं त्या संपूर्ण जागेवरती एकूण जागेवरती त्याचा परिणाम झालेला किंवा त्यातून तेवढ्या जागा कमी झालेल्या आहेत. पण नुकतीच प्रसिद्ध झालेली यादी आपल्या दृष्टीने लक्ष देण्यासारखी आहे की अनेक विषयासंदर्भात ज्यामध्ये स्पेसिफिक एका विषय असेल किंवा जे एक ते पाचच्या जागा असतील ऑल सब्जेक्ट साठीच्या त्या सुद्धा संस्थेच्या जागा त्यांनी रद्द केलेल्या मुलाखतीमध्ये होत्या. आता यादी जाणून घेऊयात. एक सुरुवातीपासून जर जर उल्लेख केला गेला, ग्राम विकास शिक्षक मंडळ ग्रॅज्युएशन टीचर साधारणतः सायन्स विषयाची दोन पोस्टेस याच्या पोस्ट याच्यामधून रद्द केल्या गेलेल्या आहेत. ग्राम विकास शिक्षक मंडळ ग्रॅज्युएशन नऊ ते दहा इयत्तेसाठी शिकवण्यासाठीचा लँग्वेज इंग्लिश एक जागा. ग्राम विकास असेल, श्री गजानन शिक्षक प्रसारक मंडळ ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएट सहा ते आठ साठीच्या मॅथ सायन्सची एक जागा. तिरुमती मानव कल्याण शिक्षण संस्था सिंधी या यामध्ये सुद्धा बघा ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ सायन्स विषयाच्या एक जागा. बघा बऱ्याचशा अशा संस्था आहेत मॅथ सायन्सच्या असतील, इंग्लिश भाषेच्या म्हणजे इंग्लिश इंग्लिश लँग्वेजच्या असतील, मराठी भाषेच्या असतील एक जागा, इंग्लिश भाषेची एक जागा. बघा बऱ्याचशा संस्था आपल्याला पाहायला मिळतील की ज्यामध्ये काही जागा आपल्याला तिथं रद्द केलेल्या दिसतात. म्हणजे आपण प्रेफरन्स फॉर्म मध्ये जरी आपण त्या संस्था निवडल्या होत्या परंतु त्या निवड प्रक्रियेमध्ये आले नव्हत्या. बघा इथं मॅथमॅटिक आहे, सायन्स आहे, सोशल सायन्सची सुद्धा इथं एक जागा दिसते जी थांबवली होती. अनाजी राऊत शिक्षण संस्था सहा ते आठ साठी सायन्स. त्याच्यानंतर बघा सायन्स विषयाच्या आहेत, मॅथमॅटिक विषय आहे, बरोबर. त्यानंतर अनेक अशा संस्था आहेत की ज्यांची यादी थांबवण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढं आणखीन अशा भरपूर साऱ्या संस्था आहेत. बघा मॅथमॅटिक, आता यादी तर चाळीस म्हणजे एक ते जो अगोदरच्या ह्याच्यामध्ये बघितलं आपण साधारणतः एक ते वीस होत्या, यामध्ये साधारणतः एकवीस ते चाळीस संस्थेची आपल्याला नावं दिसतायत, ज्यामध्ये त्यांचे विषय जर बघितले मॅथमॅटिक असेल, ऑल सब्जेक्टच्या, बघा इथं चार जागा आहेत, म्हणजे एक ते पाचच्या तेवढ्या जागा कमी होताना दिसतायत किंवा त्या आपल्याला मुलाखतीमध्ये येताना दिसत नाहीयेत. त्यानंतर ऑल सब्जेक्ट मॅथमॅटिक ऑल सब्जेक्टच्या अशा साधारणतः आता ह्या याद्या झाल्या चाळीस. आता पुढच्या पेजवरती आणखीन बघूयात, साधारणतः एक्केचाळीस ते एकोणसाठ अशा संस्था दिसतायत. त्यामध्ये बघतोय आपण मॅथमॅटिक असेल, सायन्स असेल, इंग्लिशच्या, मराठीच्या, त्यानंतर ऑल सब्जेक्ट आहेत दोन जागा, अशा विविध विषयाच्या जागा आपल्याला दिसतायत, त्या आपल्या मुलाखतीमधून रद्द केलेल्या दिसतायत. त्यानंतर साठ ते ऐंशी संस्थांचे तिथं नावं दिसतायत, त्यांची असणारी पोस्ट दिसतंय, म्हणजे इयत्ता एक ते पाच असतील, सहा ते आठ असतील किंवा वरच्या नऊ इयत्ता नववी पासूनच्या पुढच्या असतील, ज्यामध्ये बघा लँग्वेज दिसतायत, ऑल सब्जेक्टच्या काही आहेत, सायन्सच्या काय आहेत, इथं जॉग्राफी आहे, लँग्वेज हिंदी आहे, बरोबर. अशा विविध मॅथ मॅथमॅटिक्स सायन्स आहे. साधारणतः ऐंशी यादी झाली. पुढं एक्क्याऐंशी ते शंभर संस्था दिसतायत, ज्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या जागा दिसतायत, ऑल सब्जेक्टच्या असतील, सायन्स असतील, मॅथमॅटिक्स असतील, बरोबर. या खूप साऱ्या जागा आपल्याला दिसतायत. आपण एकूण पर्यंत जाऊया. साधारणतः बघा इथे एकशे एक ते एकशे तेवीस यामध्ये सुद्धा विज्ञान असेल, गणित असेल, सर्व भाषेसंदर्भात असेल, इंग्लिश भाषा असेल, मराठी असेल, अशा खूप साऱ्या दोन एक एक बघा संख्यांमध्ये सुद्धा आपल्याला दिसतंय खूप साऱ्या जागा. म्हणजे आता एक उदाहरण देतोय, एक जागा इथं म्हणजे साधारणतः इथे येणाऱ्या दहा विद्यार्थ्यांवरती त्याचा परिणाम झालेला आहे, बरोबर. आता आणखीन परत एकशे चोवीस ते एकशे चव्वेचाळीस पर्यंतच्या दिसतायत, दोन जागा एक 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 बघा अनेक ठिकाणी दिसतायत. सगळ्या विषयाच्या आपल्याला ज्या येणाऱ्या मुलाखतीच्या जागा त्या रद्द करण्यात आलेल्या होत्या. पुढं टोटल अशा बघितल्या तर एकशे सत्याहत्तर जागा, बरोबर, ज्या मुलाखतीतून वगळण्यात आलेल्या होत्या, म्हणजे रद्द करण्यात आलेल्या होत्या. नुकतीच ती यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की याचा परिणाम काय होतोय, तर जी मुलाखतीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण जो मेरिट म्हणतो याच्यावरती सुद्धा परिणाम झालेला दिसतोय. साधारणतः एकशे सत्याहत्तर जागा याच्यावरती येणारी मुलाखत, याचा जर आपण आकडेवारी पाहिली तर नक्कीच खूप मोठा आपल्याला परिणाम दिसतोय त्या मुलाखतीच्या यादीमध्ये किंवा त्या मेरिटमध्ये. साहजिकच ही गोष्ट आता नंतर या संदर्भात शासन काय कारवाई करतंय, यांची मुलाखत कधी राबवते आणि कशा पद्धतीने राबवतंय या संदर्भात आपल्याला पुढील कारवाई नक्कीच शासन त्या संदर्भात त्या संदर्भातील सूचना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. ज्या पूर्ण अपडेट आपल्याला येतील नक्कीच Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ते अपडेट वारंवार दिले जातील. पहा, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बातमीसाठी हा चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.